हाय फ्रेंड्स, भूमी अभिलेख विभागात जे पदं झाले होते त्याच्यासाठी एक्झाम सुरू होत आहे आणि त्याचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. तर त्या एक्झामचं स्वरूप आपल्याला त्यांनी पत्रकाद्वारे कळवलेलं आहे, तर ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये काय असणार आहे, ते इंग्रजीचे 25 क्वेश्चन असणार आहेत, मराठीचे 25 क्वेश्चन असणार आहेत, सामान्य ज्ञानचे 25 आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणिताचे 25 असे एकूण 100 प्रश्न असणार आहे. आणि प्रत्येक सेक्शनला 50-50 गुण असणार आहे. आपल्या 4 सेक्शन असल्यामुळे 200 गुणांची एक्झाम होणार आहे. तर त्याच्यामध्ये काय, इंग्रजी हे ऑब्वियसली इंग्रजीमध्ये येईल, मराठी मराठीमध्ये येईल, सामान्य ज्ञान मराठी ऑब्लिक इंग्लिशमध्ये येईल आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित हे मराठी ऑब्लिक इंग्लिशमध्ये येईल. त्याच्यासाठी प्रत्येकी 30-30 मिनिटाचा वेळ दिला आहे आणि तसा टोटल वेळ आपल्याला 120 मिनिटे म्हणजे 2 तासाचा वेळ आहे. तर ह्या एक्झाममध्ये तुम्हाला मिनिमम 45% गुण घेणं 45% गुण मिळवणं आवश्यक आहे. तर 45% म्हणजे 200चे 45% म्हणजे किती, 90 गुण. 90 गुण तुम्हाला मिळालेच पाहिजे. तर त्याचा नमुना प्रश्नपत्रिका पण त्यांनी दिली आहे. तर त्याच्यामध्ये जसं मराठी भाषा विषय, मराठी भाषा विषयामध्ये तुम्हाला 25 क्वेश्चन येतील 50 मार्कासाठी, ते तुम्ही सॉल्व करायचे आहेत. आणि प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला बहुपर्यायी असेल, म्हणजे MCQ type multiple choice question असेल. आणि त्याचप्रमाणे इंग्रजीची पण असेल, त्याचे पण 25 क्वेश्चन येईल, सामान्य ज्ञानचे पण 25 क्वेश्चन येईल, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणिताचे पण 25 क्वेश्चन येईल. तर त्यांनी दिलेलं आहे. तर याच्यात तुम्ही बघू शकता. तर इथं सिरीज दिसते आपल्याला, सिम्प्लिफिकेशन दिसतंय आणि तुम्हाला इथं जसं असेल, तुम्ही जर अजून क्वेश्चन पेपरमध्ये काय असतं माहिती आहे, वेगवेगळे कलर कोड असतात. ते कलर कोड त्यांनी दिले आहेत की जर तुम्ही एखादा प्रश्न अजून व्हिजिटच केला नाही तर तो कोणत्या कलरमध्ये, 1 नंबरचा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाहीत, म्हणजे तुम्ही तो बघितला पण त्याचं उत्तर दिलं नाही तर ते रेड कलरमध्ये येईल. तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते ग्रीन कलरमध्ये येईल. असं तुम्हाला कलर कोड दिले आहेत. आणि ह्या ज्या तुम्हाला ह्या एक्झामसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना मी बेस्ट ऑफ लक देईल. आणि जर हॉल तिकीट तुम्हाला लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहोत. धन्यवाद.